युतीच्या बदल्यात आर्थिक लाभ, वंचितच्या आरोपामुळे खळबळ, आनंदराज आंबेडकरांचेही प्रत्युत्तर. राज्याच्या राजकारणात ऐतिहासिक युती घडून आलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लक्षात घेता eknathshinde यांची शिवसेना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन पक्षात युती झाली आहे. eknathshinde आणि आनंदराज आंबेडकर यांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन याबाबतची घोषणा केली आहे. या युतीच्या माध्यमातून आता पुन्हा एकदा शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्याचं बोललं जात आहे. मात्र ही युती होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दुसरे नातू प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाने मात्र आनंदराज आंबेडकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांच्यात युती होताच प्रकाश आंबेडकर प्रमुख असलेल्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाने आनंदराज आंबेडकर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. तसेच शिंदेंसोबत युती केल्यानंतर आता वंचितने रिपब्लिकन सेनेसोबतचे संबंध तोडले आहेत. शिंदे यांच्या हातचे बाहुले बनण्यात वैयक्तिक आणि आर्थिक फायदा मिळाला का, असा सवाल वंचितने आनंदराज आंबेडकर यांना केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.